नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma YouTube चॅनलमध्ये. मा महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीकडून एक पत्र आपल्यासमोर आलेले आहे. एक प्रकारची ही माहिती आहे ना अंगणवाडी सेविका मदतनीसांची. एकोणीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी अंगणवाडीच्या ज्या काही समस्या आहेत, F R S, मातृवंदना, लाडकी बहीण लाभार्थी पडताळणी आणि नव्याने निर्माण झालेले हे मुद्दे आहेत आणि जुने मुद्दे ते आपले ग्रॅज्युएटी पेन्शन हे थकीत मुद्दे याच्या संदर्भात एकोणीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आझाद मैदानावर प्रचंड ताकदीने आंदोलन होणार आहे. याच्या संदर्भात नोटीससुद्धा आपल्याजवळ लवकरच येणार आहे. त्याच्या अगोदर बघा, एम ए पाटील, दिलीप उटाणे, सुभाष शमीम, कमल परुळेकर, भगवानराव देशमुख, जीवन सरुडे, जयश्री पाटील यांच्याकडून खूप महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासाठी आलेली आहे. ती माहिती काय आहे आणि पंधरा ऑगस्ट रोजी त्यांची एक बैठक झाली, त्या बैठकीमध्ये नक्की काय निर्णय झाले हे सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर बघा, महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समिती पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या ऑनलाईन बैठकीतील निर्णय. एक नंबरचा ऑप्शन बघा, एफ आर एस विरोधी देशव्यापी आंदोलन करण्याच्या मुद्द्यावर तातडीची ऑनलाईन बैठक घेऊन निर्णय घेण्याबाबत सी टू, आयटक, एक्स टू आदींशी संलग्न केंद्रीय फेडरेशनना महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीच्या वतीने पत्र लिहावे. हे पत्र माधुरी क्षीरसागर तयार करतील. आपल्याला केंद्रीय नेत्यांशी संपर्क करावा, आपापल्या केंद्रीय नेत्यांशी संपर्क करावा, म्हणजे जे आपले खासदार आहेत त्यांच्याशी संपर्क करायचा आहे आपण आणि त्यांना आपल्या समस्या सांगायच्या आहेत. मी याच्या अगोदरसुद्धा व्हिडिओमध्ये सांगितलेलं की शिर्डीच्या खासदार आणि तसेच खानापूरचे खासदार आणि आमदार या दोन्हींनीसुद्धा महाराष्ट्र केंद्रीय महिला व बालविकास मंत्री अन्नपूर्णा देवी यांना निवेदन देऊन प्रत्यक्षात त्यांची भेट घेऊन त्यांना ते परिपत्रक सादर केलं. तसं प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी आपापल्या खासदारांना भेटून त्यांना हे पत्र द्यायचं आहे. हे पत्र आपल्यासमोर आल्यानंतर मी या याच चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला दाखवणार आहे. दुसरा नंबर बघा, एफ आर एस मातृवंदना लाडकी बहीण लाभार्थीची पडताळणी हे नव्याने निर्माण झालेले मुद्दे व ग्रॅज्युएटी व पेन्शन हे थकीत मुद्दे यावर एकोणीस सप्टेंबर रोजी आझाद मैदानावर प्रचंड ताकदीने आंदोलन करावे, याची शासनाला ताबडतोब नोटीस पाठवावी. ही नोटीस दत्ता देशमुख तयार करतील. सर्व संघटनांनी मोर्चाची जोरदार तयार कर तयारी करावी असं माहिती आपल्यासमोर आलेलं आहे. एम ए पाटील, शुभा शमीम, दिलीप उटाणे, कमल परुळेकर, भगवानराव देशमुख, जीवन सुरुडे, जयश्री पाटील. तर बघा, अशा पद्धतीने ही आपल्यासमोर माहिती आलेली आहे आणि एकोणीस सप्टेंबर रोजी अंगणवाडी सेविका मदतनीस यांचा कशा पद्धतीने आझाद मैदानावर मोर्चा होतो हे सुद्धा पाहणे सर्वांसाठी महत्त्वाचे ठरणार आहे. याच्यामध्ये दोन नोटिसा काढण्यात काढण्यात येणार आहे. त्या नोटिसा म्हणजे ते पत्र जर आपल्याजवळ आलं, ते पत्र तयार होणार आहे. ते पत्र आपल्याजवळ आलं तर तुम्हाला सर्वांना आपल्या Active Karishma याच यूट्यूब चॅनलवरती ते पत्र पाहायला भेटणार आहे. त्यामुळे सर्व सेविकाताईंनी, मदतनीसताईंनी या चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीच्या बटनावर प्रेस करून ऑल या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून सर्व नवीन येणारे अपडेट सर्वात प्रथम तुम्हाला पाहता येतील. हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे ताईंनो, जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा आणि अशाच फक्त अंगणवाडीच्या नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. अजूनही तुमच्या काही अडचणी किंवा समस्या असतील तर कमेंट करून कळवा. धन्यवाद.